तयारी वर्षीय तरुणीचा शिवनेरी चौकात विनयभंग केल्याप्रकरणी आरोपीविरुद्ध शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. शेगाव पोलीस भरतीची तयारी करीत असलेली एकवीस वर्षीय तरुणी प्रॅक्टिस करून शिवनेरी चौकातून आपल्या मैत्रिणीसह रस्त्याने जात असताना खम्मू जमदार नगर परिसरातल्या शेख अहमद शेख समद या युवकाने तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये तरुणीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत शेगाव शहर पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस भरतीची तयारी करीत असलेली एकवीस वर्षीय वयाची तरुणी ही स्थानिक मुरारका कॉलेज मैदानावर रोज मैत्रिणीसह प्रशिक्षण करण्यासाठी येते. सदर एकवीस वर्षीय तरुणी ही मुरारका कॉलेजच्या मैदानावर प्रशिक्षण घेऊन आपल्या मैत्रिणीसोबत शिवनेरी चौकातून पायी घरी जात असताना सराफ हॉस्पिटलसमोर शिवनेरी चौकात शेख अहमद शेख समद राहणार खम्मू जमदार नगर याने तरुणीचा वाईट उद्देशाने तिच्या गालाची पप्पी घेण्याचा प्रयत्न करून तिचा विनयभंग केला. यावेळी पीडितेने आरडाओरड केल्यामुळे परिसरातील नागरिक त्या ठिकाणी जमा झाले. मात्र गर्दीचा फायदा घेऊन आरोपी शेख अहमद शेख समद हा तेथून फरार होण्यास यशस्वी ठरला. लोकांकडून आरोपीचे नाव शेख अहमद शेख समद राहणार खम्मू जमदार नगर असे समजल्याने पीडितेने शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये उपरोक्त आरोपीविरुद्ध तक्रार दिली. या तक्रारीवरून आरोपी शेख अहमद शेख समद विरुद्ध अपराध क्रमांक तीनशे एकतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे चौपन्न तीनशे चौपन्न अ भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हेमंत ठाकरेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव शहर पोलीस स्टेशनचे उपपोलीस निरीक्षक जाधवसाहेब करीत आहेत.